आम्ही आज आपणासमोर प्रश्न विचारतो, उत्तर सांगा हा खेळ खेळणार आहोत. आईच्या बहिणीला काय म्हणतात?
मावशी.
बरोबर. मधमाशीच्या घराला काय म्हणतात?
पोळे.
डॉक्टर कोणते काम करतो?
रोग्याला बरे करणे.
ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा.
सावली.
जसे पांढरा पांढरा शुभ्र तसे लाल.
लाल भडक.
मामाच्या बायकोला काय म्हणतात?
मामी.
पुढीलपैकी हवेतील वाहन कोणते? जहाज, रेल्वे, विमान.
विमान.
जसे केसांचा पुंजका तसेच पक्ष्यांचा.
थवा.
जसे पिवळा पिवळा जर्द तसे काळा.
काळा कुट्ट.
ढगांच्या आवाजाला काय म्हणतात?
गडगडाट.
मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो. मी कोण?